मागच्या सहा महिन्यापासून आमचे विधानसभा निवडणूकसाठी गडचिरोली पोलीस दलाची तयारी सुरू होती. प्रत्येक बूथचे आम्ही डिप्लॉयमेंट आणि किती लोक कोणते बूथवर किती सुरक्षा बल जाणार आहे पोलिंग पर्सनलच्या सिक्युरिटीसाठी यांचे आम्ही मायक्रो प्लॅनिंग केलेलं आहे, डिप्लॉयमेंट प्लॅन फायनलाइज केलेला आहे. आणि जे गडचिरोलीचे सैंतालीस कंपनी आणि बाहेरून भेटलेले चौसष्ट कंपनी असे एकशे अकरा कंपनीजची केंद्रीय बल आणि सशस्त्र राज्य पोलीस बलची डिप्लॉयमेंट गडचिरोलीमध्ये त्या दिवशी राहणार आहे. आणि गडचिरोली पोलीस दलचे सुमारास पाच हजार लोक असे म्हणून एकूण सतरा हजार सुरक्षा बलची मतदानचे दिवशी डिप्लॉयमेंट पूर्ण गडचिरोली जिल्ह्यामध्ये राहणार आहे. चप्पे चप्पेवर जंगलात नजर ठेवण्यासाठी आमचे एकशे तीस ड्रोनची जे तुकडी आहे ते छत्तीसगड आणि तेलंगणा सीमावर बारकाईने नजर ठेवणार आहे. आणि मदतीसाठी आम्हाला पाच इंडियन एअरफोर्सचे एम I seventeen सिरीजचे हेलिकॉप्टर पण भेटलेलं आहे. आणि अतिदुर्गम भागाचे दोनशे अकरा पोलिंग बूथ्सला आम्ही हेलिकॉप्टरच्या माध्यमातून प्रिसाइडिंग ऑफिसर्स आणि पोलिंग पर्सनल्सला आम्ही हेली ड्रॉप करत आहे. नंतर पोल ईव्हीएम्सला पण आम्ही त्याच पद्धतीने डी-इंडक्ट करणार आहे. सुमारे साडेसातशे किलोमीटरचे रोड ओपनिंग आम्ही केलेलं आहे डी-इंडक्शन आणि इंडक्शनसाठी. आणि जसे आम्ही विधान लोकसभा निवडणूक शांततामय वातावरणमध्ये कोणतेही अनुचित प्रकार ना घडवून देता आम्ही पार पाडलेला आहे. आम्हाला विश्वास आहे की जी आमची तयारी आहे तर आम्ही नक्कीच ते शांत सेम शांततामय वातावरणमध्ये आणि कोणतेही माओवाद्यांकडून कोणतेही अनुचित प्रकारचे घट घटना घडून न देता सुरक्षित वातावरणमध्ये पार पाडण्यासाठी गडचिरोली दल पूर्णपणे प्रयत्न करणार आहे.